नमस्कार मंडळी. मंडळी, कुंडलीमधील नवग्रहांचा अभ्यास फार महत्त्वाचा समजला जातो. त्यापैकी शुक्र ग्रहाचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा असतो जातकाच्या आर्थिक सुबत्तेची माहिती घेण्यासाठी. शुक्र ग्रह, ज्याला इंग्रजीमध्ये व्हीनस म्हणून ओळखलं जातं, असा हा शुक्र ग्रह या मे महिन्याच्या एकोणीस तारखेपासून त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे वृषभ राशीमध्ये पदार्पण करतो आहे आणि या वृषभ राशीमध्ये त्याचं वास्तव्य असणार आहे बारा जून दोन हजार चोवीस पर्यंत. म्हणजे जवळजवळ पंचवीस दिवसांसाठी शुक्र ग्रह त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये वृषभ राशीमधून गोचर भ्रमण करतो आहे. असा स्वराशीमध्ये आलेला शुक्र ग्रह साहजिकच स्वतःच्या राशीत आल्यामुळे सर्वोत्तम फळ जातकांना कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने देताना दिसेल, यामध्ये शंका नाही. धनसंपत्तीचा कारक असलेला हा शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये आल्यामुळे शुभ आणि लाभयोग निर्माण करणारा मालव्य राजयोग तयार होत आहे. हा खास शुभयोग राशीचक्रातल्या चार राशींसाठी विशेष शुभ फलदायी राहणार आहे. त्यामुळे या तीन राशींना चार राशींना आर्थिक बाबतीमध्ये आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींमध्ये अनेक सुवर्ण संधी मिळताना दिसतील. अशा या चार राशींना कोणता होणार आहे लाभ याची माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेत आहोत. शिवाय या काळामध्ये कोणता करायचा आहे उपाय ज्यामुळे हा शुभयोग अजून विशेष शुभ फलदायी राहील आपल्या या चार राशींसाठी. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याप्रमाणे नेहमीप्रमाणेच स्वागत करतो Jyotish Katta या चॅनलमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मंडळी, ही माहिती आपण आपल्या चंद्र राशी आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्माच्या वेळेला चंद्र ज्या राशीत असतो तिला आपण चंद्र राशी किंवा जन्मराशी म्हणून सुद्धा ओळखतो. त्या राशीनुसार तुम्ही हे पाहू शकता. तर जन्माच्या वेळी कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये प्रथम स्थानामध्ये जी राशी उपस्थित असते त्या राशीला तुमच्या कुंडलीची म्हणजे तुमची लग्न राशी म्हणून ओळखलं जातं. ज्यामुळे त्यामुळेच ज्यांची चंद्र राशी आहे आणि ज्यांची लग्न राशी आहे त्यांना हे फलादेश लागू पडतील पुढील चार राशींसाठी. तसेच शुक्र ग्रहाचा हा शुभ अनुभव आपल्याला येण्यासाठी आपल्या कुंडलीमधला मूळ कुंडलीमधला शुक्रग्रह मात्र शुभ असणं, शुभग्रहाची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू असणं हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ असे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चित जाणवतील, अनुभवायला मिळतील. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपली राशी त्यामध्ये आहे का ते तपासा. हो मंडळी, एक मे दोन हजार चोवीस पासून गुरुग्रहाचं सुद्धा राशी परिवर्तन होऊन गुरुग्रह वृषभ राशीमध्ये स्थानांतरित झालेला आहे. गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण तेरा महिन्यांसाठी असणार आहे, म्हणजे जवळजवळ वर्षभर. राशीचक्रातल्या सगळ्या बारा राशींना या गुरुभ्रमणाचा काय बरं शुभाशुभ परिणाम मिळणार आहे, कुठली उपासना या काळामध्ये त्यांनी करायची आहे, असे बारा स्वतंत्र व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले. ते सगळे बारा व्हिडिओना खाली लिंक दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ सुद्धा पहा. चला तर माहिती घेऊया आजच्या विषयाची. शुक्रग्रहाच्या राशी परिवर्तनाचा लाभ मिळवणारी पहिली राशी म्हणजे वृषभ स्वतः. या वृषभ राशीसाठी शुक्रग्रहाचा हा मालव्य राजयोग भाग्यकारक ठरू शकतो, कारण हा योग वृषभ राशीच्या प्रथम स्थानामध्ये होतोय.
प्रथम स्थान म्हणजे जातकाचं व्यक्तिमत्व. शुक्राचं वृषभ राशीसाठी प्रथम स्थानातील गोचर भ्रमण वृषभेमधून होत असल्यामुळे आधीच आकर्षक व्यक्तिमत्वाची आपली राशी आपल्याला अजून आकर्षक बनवायला मदत करेल. आपल्या आत्मविश्वासामध्ये त्यामुळे वाढ होऊन त्याचा फायदा आपल्याला आपल्या कार्यामध्ये वाढ करण्यासाठी मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता हा शुक्रग्रह वाढवतो आहे. आपण करत असलेल्या कामात आपलं कार्यकौशल्य वाढून आपली पतप्रतिष्ठा यामध्ये सुद्धा सकारात्मक वाढ होईल. आपला नावलौकिक चांगल्या अर्थाने वाढून एखादा मानसन्मान सुद्धा या काळामध्ये आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळताना दिसतो आहे. शिवाय आर्थिक उत्पन्नांचे नवीन स्रोत उत्पन्न होऊन आपल्याला आर्थिक सुबत्तेमध्ये वाढ होताना सुद्धा दिसणार आहे. प्रथम स्थानातील हा शुक्र या ग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या बरोबर समोर म्हणजे सातव्या घरावर पडते. कुंडलीमधलं सातवं घर हे वैवाहिक जीवन, वैवाहिक सौख्य, व्यवसाय, कोर्ट कचेरी यांच्यासाठी अभ्यासलं जातं. अशा सातव्या घरावर पडणारी शुक्र ग्रहाची शुभदृष्टी साहजिकच त्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनातला आनंद, सुख, समाधान, भरभराट द्विगुणित करण्याचा योग निर्माण करतो आहे. तसेच व्यवसायामध्ये आर्थिक लाभाचे योग ही शुक्रग्रहाची शुभदृष्टी मिळवून द्यायला सुद्धा मदत करेल. शुक्रग्रह हा शृंगार, सौंदर्य, कला, क्रीडा, रसिकता, प्रणय यांचा कारकग्रह असल्यामुळे वृषभ राशीची जी मंडळी photography, event management, fashion designing, interior designing, beauty parlour, graphic designing, animation, media म्हणजे ही सगळी बघा कलेच्या क्षेत्रातली मीडिया आहेत हा सगळा, नाटक, सिनेमा, शरीरसौष्ठव, योग अशा क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत जी मंडळी आपल्या राशीची आहेत त्यांना त्यांच्या कामाच्या निमित्ताने विशेष आर्थिक लाभाच्या संधी मिळवण्यासाठी हा कालखंड अतिशय उत्तम राहतो आहे. तसेच आपल्या मनासारख्या प्रेमाच्या व्यक्तींना मिळवून देण्यासाठी, त्यांची गाठभेट घालून घेण्यासाठी सुद्धा या काळातले आपले अनुभव हे विशेष चांगले राहतील. तर ज्यांना प्रेमविवाहाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य आपल्या कुटुंबियांच्या सहमतीने यावरती निर्णय घ्यायला म्हणजे प्रेमविवाहाचा निर्णय घ्यायला हरकत नाही. तसेच गुरु आणि शुक्राचा हा शुभ योग विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यासाठी उत्तम राहणार आहे. दुसरा जो लाभ होतोय तो राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीला, कुंडलीमधल्या पाचव्या राशीला म्हणजे सिंह राशीला, कारण ही रविग्रहाच्या अंमलाखाली असणारी राशी आहे आणि शुभ असा मालव्य राजयोग या सिंह राशीच्या दशम स्थानात दहाव्या घरामध्ये म्हणजे कर्मस्थानामध्ये होत आहे. कुंडलीमधलं दहावं घर हे कुंडलीमधलं केंद्रस्थान असल्यामुळे बलिष्ठ स्थान मानलं जातं. या घरात स्वतःच्याच वृषभ राशीमध्ये शुक्रग्रहाचं गोचर भ्रमण त्यामुळेच अत्यंत प्रभावी फळ देताना कार्याच्या बाबतीमध्ये दिसून येतं. या स्थानातील शुभ शुक्रग्रह नोकरीच्या ठिकाणी आर्थिक लाभाचे, आर्थिक वाढीचे योग निर्माण करतो, संधी निर्माण करतो. शिवाय वडिलोपार्जित संपत्ती, धन, जमीन, जुमला, घर याचाही लाभ या काळात पदरात पडायला मदत करतो. विशेष म्हणजे या काळामध्ये आपल्याला वडिलांची साथ आर्थिक गोष्टीमध्ये खूप सुंदर मिळते.
दशमस्थानातील या शुक्रग्रहाची शुभदृष्टी बरोबर समोर म्हणजे सातवी दृष्टी चौथ्या घरावर पडते कुंडलीच्या, ज्याला सुखस्थान, वास्तुस्थान म्हणून ओळखलं जातं. शुक्राच्या ह्या शुभदृष्टीमध्ये चतुर्थ स्थान आल्यामुळे भूमी, भवन, वाहन यांचा लाभ या काळात आपण घेऊ शकता. या काळामध्ये घरामध्ये नवीन लक्झरी वस्तूंची खरेदी होताना दिसते. हा, काही मौल्यवान गोष्टींची खरेदी होते. मनासारख्या घर किंवा वाहन यांच्या खरेदीचा योग सुद्धा या काळामध्ये शुक्राच्या दृष्टीमुळे पूर्णत्वाला जाताना दिसतो. कुटुंबातलं वातावरण आनंदी आणि सुख समाधान वाढवणारं राहतं. तर बऱ्याच काळापासून रखडलेली जुन्या घराच्या विक्रीची कामं यश मिळवायला आणि त्यातून आर्थिक लाभ पदरात पाडायला मदत करतात. तुमचंही काम तसं असेल तर अवश्य कामाला लागा. तिसरी म्हणजे कन्या राशी चक्रातली कन्या राशी म्हणजे सहावी बुधग्रहाची राशी. शुक्र ग्रहाचा मालव्य राजयोग कन्या राशीच्या कुंडलीमध्ये नवव्या स्थानामध्ये होतोय. कुंडलीच्या या नवव्या घराला भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. भाग्याचं स्थान, धर्मस्थान. शुक्र ग्रह हा कन्या राशीचा तसंही भाग्याचा कारकग्रह म्हणजे भाग्येश ग्रह आहे. असा हा शुक्रग्रह भाग्यस्थानात आल्यामुळे साहजिकच आर्थिक लाभ मिळवायला भाग्याची साथ उत्तम मिळते आणि याचा परिणाम म्हणून आपल्या कार्याला, कर्तृत्वाला आर्थिकदृष्ट्या लाभ वाढून आर्थिक भरभराट होण्यासाठी हा कालखंड मदत करतो किंवा इथून सुरुवात करतो. आर्थिक बाबींमध्ये विकास होण्याची शक्यता वाढवतो आणि विशेष म्हणजे आपल्या विदेशी यात्रेचा योग या काळामध्ये जुळून येताना दिसतो. तर व्यवसायामध्ये नवीन संधी मिळू शकतात आणि नवीन क्लायंट जोडले जाऊन व्यवसायाची वृद्धी होते. त्यामुळे आर्थिक वृद्धीचा हा योग या काळात तयार होताना आपल्या राशीला दिसतोय, कन्या राशीला. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना सरकारी नोकरीचे लाभ पदरात पडायला मदत मिळते कन्या राशीला. आणि चौथी लाभार्थी राशी आहे राशीचक्रातली दहावी शनी ग्रहाची मकर राशी. कुंडलीमधलं पाचवं स्थान हे नवव्या स्थानाप्रमाणे अत्यंत शुभ स्थान समजलं जातं. तर मकर राशीचा पंचमेश ग्रह शुक्रच आहे. अशा पंचम स्थानामध्ये शुक्र ग्रह येत असल्यामुळे याचा सर्वाधिक लाभ विद्यार्थी वर्गाला दिसेल मकर राशीच्या. पंचम स्थान हे उच्च शिक्षणाच्या संदर्भामध्ये अभ्यासलं जातं, त्यामुळे उच्च शिक्षणाच्या संदर्भात विद्यार्थी वर्गाला योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते सहाय्य मिळायला हा शुक्राचा योग मदतगार ठरतो आहे. शिवाय कॅम्पस सिलेक्शनमध्ये आपली निवड होण्याची संधी या काळात मिळण्याचा योग जरा जास्त जोरकस तयार होतोय. त्या दृष्टीने अर्थातच आपल्या इंटरव्ह्यूची तयारी मात्र आपल्याला जोरकसपणे करायची आहे. आर्ट, कला, interior designing, beauty parlour, fashion designing, media, architect, finance, banking, accounting अशा क्षेत्रामध्ये शिक्षण घेत असलेल्या, शिक्षण घेत घेत करिअर करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ आणि लाभाचा राहणार आहे. पंचम स्थान हे संततीचं स्थान असल्यामुळे ज्या मंडळींना आपल्या मकर राशीच्या संततीबद्दल निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या काळात निर्णय घ्यायला हरकत नाही.
तर आपल्या राशीच्या पालकांना म्हणजे मकर राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या दृष्टीने जे काही आर्थिक संदर्भातले बाबतीतले निर्णय घ्यायचे आहेत त्यांनी अवश्य योग्य नियोजन करून निर्णय घेऊ शकता. हा कालखंड आपल्या प्रेमाच्या आणि अत्यंत जवळच्या व्यक्तींशी पुन्हा एकदा जोडण्यासाठी संधी देणारा राहणार आहे. प्रेमसंबंध आणि शुक्र यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध असल्यामुळे प्रणयाची देवता म्हणजे शुक्र. आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास मिळेल तर आपल्या आवडत्या व्यक्तीला आपल्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी लागणारं धारिष्ट या काळात जर जमवलं तर पुढचं जमायला मदत मिळेल. अगदी विवाहाबद्दल निर्णय या काळात आपण घेऊ शकता. असा हा कालखंड असणार आहे आपल्या मकर राशीसाठी. तर मंडळी, ह्या होत्या राशीचक्रातल्या महत्त्वाच्या चार राशी ज्यांना शुक्राच्या राशी परिवर्तनाचा सगळ्यात जास्त लाभ होताना दिसेल. हा लाभ आपल्यासाठी अजून उत्तम फलदायी होण्यासाठी आपल्या या चार राशीच्या मंडळींनी अवश्य आपली साधना उपासना वाढवावी. यामध्ये काय करू शकता तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे या काळात आवर्जून सोळा पाठ कुठल्याही वेळेमध्ये अवश्य हे पंचवीस दिवस करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी श्री सुक्ताचे रोज तुपाचं हवन करून पठण करा. हे पठण सुद्धा सोळा वेळा करताय, अधिकम अधिकस्य फलम. अर्थात ज्यांना काही कारणांमुळे हे शक्य नाही अशाने हे सगळे पाठ कमीत कमी तीन वेळा तरी आवर्जून करा. आणि अजून एक सुंदर उपाय म्हणजे हे काही येत नसेल तर लक्ष्मीचा बीजमंत्र आहे ओम श्रीम क्लीम ओम श्रीम क्लीम. हा मंत्र स्फटिकाच्या किंवा कमळ बीजाच्या माळेवरती अवश्य सुरू ठेवा, जेवढा जमेल तेवढा या संपूर्ण पंचवीस दिवसामध्ये. म्हणजे एप्रिल, मे, जून हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या क्षेत्रात करिअर आपण करू शकतो, चांगलं यश संपादन करू शकतो, सध्या आपण ज्या कामामध्ये आहात त्या कामातल्या अडचणी येत आहेत का बरं येत आहेत आणि नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला मूव्ह ऑन व्हायचं आहे, कुठल्या कार्यक्षेत्रात चांगलं यश आहे, यासाठी कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र काय बरं मदत करतं या विषयाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेले, अवश्य जाऊन ते सगळे व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, यश समजावून घ्यायचं असेल, अपयशावरती नक्की कशी मात करायची, त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी संपर्क नंबर व्हॉट्सअपचा आमचा आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आजची माहिती कशी वाटली मंडळी अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, ज्यामध्ये ही स्तोत्र मंत्र कसे वापरावीत याचेही नियम दिलेले आहेत.
आपल्याला भारतात कुठेही हे पुस्तक मागवायचं असेल तीनशे एकतीस रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. पुस्तक कुठेही असाल भारतात मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, स्मरणशक्ती वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र या सुद्धा गोष्टी मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर म्हणजे असा होता शुक्र राशीचा जो परिवर्तनाचा संबंध राशी परिवर्तनाचा आहे या चार राशींसाठी. अवश्य आपल्याला भरभराट आणि यश लाभो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.